मी आनंदराव रामचंद्र पवार, अ, मुक्काम पोस्ट औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझी एक स्वाभिमान नावाची कविता आहे. मी आपली कवी नाही तसा, पण मी जाणून बुजून लिहिली आहे मी ती. कारण माझा मुलगा थोरला ज्यावेळेला कॉलेजला हे जायला लागला, कारण त्याला टोचण्या दिल्या त्याच्या मित्रांनी, तू गरीब आहे. आणि मग त्यांना मी माझ्या कवितेतून सा सांगितले, म्हणजे त्याला खूपच हे केलं. मग मी ते स्वाभिमान नावाची कविता आपल्यासमोर सादर करत आहे. काळ्या मातीत वाढलो आहे मी, ऊन वारा पाऊस याच्याशी नाते सांगतो मी. कोण म्हणतं एवढंसं डबकं, तलाव विहिरीच्या खाली वाहता निर्मळ झरा आहे मी. शरीर नसेल माझे आंब्याच्या बुंद्यासारखे, पण निरगुडी कळकासम काटक आहे मी. वेळ प्रसंगी लव्हाळाही झालो आहे, त्यामुळे अजूनही तग धरून उभा आहे. अनेकांनी मला हराळी समजून बांधावर उपटून टाकले आहे, पण बहादर काश्या बनून कुंदा झालो आहे. वरून वाटत असलो घाणेरी निळुंबे आहे मी. करंज नाही तर तो मुंगळ्यांनी वेढलेला उंबर आहे मी. कोण म्हणतं शेंबार्टी चिंचेच्या झाडावर, घरांच्या कौलावर वाढलेला वाघाटीचा वेल आहे मी. कोण म्हणतं लाचार आहे, अरे आरेला कार्य करणारा कुळवाच्या दांडीला मारलेले पाचार आहे मी. कोण म्हणतं स्वाभिमानी, घराच्या वसरीवरून सुपातून दिलेला दाणे आहे मी. बापाच्या माघारी स्वकर्तृत्वावर उभा असणारा स्वाभिमान आहे.
बेस्ट.